मित्रांनो, आपण आता उभा आहे अंतरवली सराटीमध्ये, ज्या मंडपामध्ये, ज्या ठिकाणी मनोज दादा उपोषणाला बसलेले आहेत. याच ठिकाणी माण खटाव तालुक्यातील मराठा योद्धा ज्यांना म्हणलं जातं, ज्यांनी माण तालुक्यामध्ये छत्रपतींची एक महिनाभर प्रत्येक गाव ना गाव पिंजून छत्रपतींची पालखी काढली होती, ते सोहमजी शिर्के आहेत या ठिकाणी. तसंच त्यांनी सोहमजीने आमच्या माण खटाव तालुक्यामध्ये मराठा तरुणांसाठी तसंच मराठ्यांच्या बरोबर बाकीच्या सुद्धा आमचा दुष्काळी भाग आहे त्या तरुणांसाठी सुद्धा त्यांनी जनता दरबार नावाची एक संकल्पना काढली. एका बिल्डिंगचा अख्खा फ्लोअर यांनी स्वतःच्या खर्चानं भाड्यानं घेऊन माण तालुक्यातल्या तरुणांना ते मार्गदर्शन करतायत. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. जय शिवराय सोहमजी.
जय शिवराय.
अं, आता आज तुम्ही इथं अंतरवली सराटीमध्ये आलाय, भेटला का तुम्ही दादांना किंवा काय सांगाल?
अ, सकाळी आम्ही रात्री झालोय, सकाळी आल्यापासून फक्त दादांनाच बघतोय. आ- म्हणजे मनाला एवढं वाईट वाटतंय की बोलतात ना, आपला देव कुठंतरी त्रासामध्ये आहे आणि आपण बघ आज त्यांचं बघताय म्हणून आपलं येणं काम आहे म्हणून आम्ही आलो इथं. आणि जर हा आ- मराठा आरक्षणाचा प्रश्न सरकारने मार्गी नाही लावला तर मात्र जो आपला मराठा समाज आतापर्यंत शांत आहे तो मोठा बोल- बोलतात ना रागाने परत उठणार आहे आणि येणाऱ्या विधानसभेला मोठ्या ताकदीने समोर जाणार आहे. तर आम्हाला काही राजकारणात जायचं नाही, जसं दादांची भूमिका आहे त्याप्रमाणे. तर या उपोषणाच्या अगोदर येत्या दोन तीन दिवसामध्ये सरकारने आपला मराठा आरक्षणाचा जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश अ, काढलाय त्याला पारित करावं व मराठा आणि कुणबी मराठा हा नवीन कायदा पारित करून द्यावा, एवढंच सकल मराठा समाजाची मागणी आहे आणि सरकारने याच्यावरती त्वरित लक्ष द्यावं.
सोहमजी, आता आपण तर तुम्ही इथं आलाय, परंतु जे मागं अजून मराठे राहिले तुमच्या माण खटावमध्ये, त्या मराठा तरुणांना तुम्ही काय संदेश किंवा काय आव्हान कराल?
मराठा तरुणांना एवढंच आवाहन करतोय की मोठ्या संख्येने या आपल्या दादांना भेटा, त्यांना एकच विनंती करा, दादा उपोषण सोडा, हा मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, आपण सगळे सोबत लढू आणि मिळू, कारण तुम तुमचा जीव आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आमचा देव आहे तुम्ही आणि देवच गेला तर बाकी बोलतात ना आपण सगळे लेकरं पोरके होऊन जाऊ. म्हणून आमची एकच विनंती आहे की दादांनी लवकरात लवकर उपोषण सोडावं आणि जर सरकार या गेंड्याच्या कातडीत जर सरकार जर आपल्याला न्याय देत नसेल तर मात्र आपण सरकारला दिवस कसं बसू याच्यावरती विचार करावा आणि मोठ्या ताकदीने पूर्ण अ, सकल मराठा समाज व इतर समाजाला घेऊन मोठ्या ताकदीने विधानसभेला समोर जावं.
म्हणजे सोहमजी, तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर हे सरकार जर वगत नसेल, तुमचं ऐकत नसेल, तर शेवटी मग मराठ्यांना मागणाऱ्याच्या भूमिकेत न राहता देणाऱ्याच्या भूमिकेतच जावं लागेल. नक्कीच तुमची भावना आम्ही पोचू. मित्रांनो, हे होते सोहमजी शिर्के. माणदेश न्यूजची टीम आज अंतरवली सराटीमध्ये आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करा. धन्यवाद.
जय शिवराय.